Offer offer offer! कपडे खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी सोनईमधील नमस्तेमध्ये खास ऑफर. मान्सून महाबचत सेल, मान्सून महाबचत सेल. आपल्या हक्काच्या नमस्ते वस्त्रालय दालनात फ्रेश स्टॉकवर वीस ते पन्नास टक्के डिस्काउंट. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी डिस्काउंट ऑफर. उत्सव आनंदाचा, डिस्काउंट खरेदीचा. रक्षाबंधन, गणेशोत्सव, नवरात्र उत्सवादरम्यान खरेदी करून डिस्काउंट ऑफरचा फायदा घ्या. ठिकाण नमस्ते वस्त्र दालन, नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क क्रमांक पंच्याण्णव सत्तावीस शून्य सात सत्तर चोवीस तसेच नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन्न सतरा.
राहुरी तालुक्यातील येवले आखाडा इथून तीन दिवसांपूर्वी बेपत्ता झालेल्या सोळा वर्षीय मुलाचा घरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या विहिरीत मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. येवले आखाडा येथील रहिवासी असलेला तुषार गोरक्षनाथ शेटे, वय सोळा वर्ष, हा राहत्या घरातून बेपत्ता झाला होता. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात अल्पवयीन मुलाच्या अपहरण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी राहुरी पोलिसांकडून तपास सुरू असताना नातेवाईकांनी बेपत्ता तुषार याचा सर्वत्र शोध घेतला, मात्र तो मिळून आला नव्हता. आज सोमवारी येवले आखाडा हद्दीत असलेल्या एका विहिरीत तुषार याचा मृतदेह मिळून आला असता राहुरी पोलिसांना घटनेबाबत माहिती देण्यात आली. राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीदास किते यांनी घटनास्थळी धाव घेतली. तुषार याचा मृतदेह विहिरीतून काढून रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीने राहुरी ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. याबाबत पुढील तपास राहुरी पोलीस करत असून घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.